सध्या धायरीचं प्रकरण प्रचंड गाजत असताना श्री ज्वेलर्सचा झालेला फ्रॉड हा सगळीकडं जवळजवळ सर्वांना माहीत झालेला आहे. तर त्यामध्ये भिशीचं जे मोठं प्रकरण सध्या पुण्यात गाजत आहे, त्यासाठी आपल्याला त्याच्यावर मार्गदर्शन करण्यासाठी Hemant Sambhus सर मनसे सरचिटणीस आहेत. सरांचा याबाबत प्रचंड अभ्यास आहे, त्याबद्दल त्यांच्याकडून आपण माहिती करून घेऊयात. सर, तुमचं स्वागत आहे. सर, धायरीचं प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचलंच असेल, त्याबद्दल काय सांगाल?
मी वाचलं ते प्रकरण, रादर मी तुमच्या माध्यमातून पण मी ते बघितलं की श्री ज्वेलर्सच्या माध्यमातून खूप नागरिकांची फसवणूक झालेली आहे भिशीच्या माध्यमातून. ॲक्च्युली असं व्हायला नको, म्हणजे एका चांगल्या व्यावसायिकाने भिशी चालू करून नागरिकांना अशा पद्धतीने फसवायला नको. पण आता हा एक कायदेशीर बाब झालेली आहे. कायदेशीर बाबीमध्ये त्या पद्धतीने बघता येईल आणि ते कुठले गुन्हे दाखल होत आहेत, पोलीस तपास कसा केला जातो आहे हेही आपल्याला कळेल. पण असं व्हायला नको असं माझं मत आहे.
सर, तर सांगाल का भिशी म्हणजे नक्की काय आहे?
बघा, भिशी ही एक तात्पुरत्या स्वरूपाची गुंतवणूक असते. ह्या गुंतवणुकीमध्ये सर्व वर्गातली लोकं त्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात आणि ह्याचा उद्देश आणि उद्दिष्ट असं असतं की आज तुम्ही बघताय तर आज गगनचुंबी भाव वाढलेले आहेत, सोन्या चांदीचे, हिऱ्यांचे, सगळ्याचेच भाव खूप वाढलेले आहेत. प्रत्येक माणसाला हे शक्य नसतं की उठून एकदम 5 लाख 10 लाख रुपये जायचे आणि खर्च करायचे. अशा वेळेला तो विचार करतो की या भिशीच्या माध्यमातून दरमहा एक ठराविक रक्कम आपण गुंतवू, त्या गुंतवणुकीच्या माध्यमातून जेवढे महिने गुंतवणूक केलेली आहे त्याच्यावरती संबंधित जो ती गुंतवणूक करून घेतो तो व्यावसायिक आपल्या परीने काहीतरी त्याच्यावरती फायदा देतो आणि त्यानुसार त्या गिऱ्हाईकाला, त्या नागरिकाला त्यांची ऑर्डर देतो आणि ती ऑर्डर तो पूर्ण करून देतो आणि त्यांना तो दागिना मिळतो. त्याच्यामुळे तशी ही गुंतवणूक तशी खूप फायदेशीर आहे.
सर, त्यालाच लागून की गुंतवणूक करताना कोणत्या वर्गातली लोक सर्वात जास्त यात सहभाग घेतात?
नाही, असं नाही आहे कुठल्या वर्गातली, तर सगळ्या वर्गातली, अगदी खालच्या वर्गापासून ते उच्चभ्रू लोकांपर्यंत सगळेजण याच्यामध्ये गुंतवणूक करतात. कारण का तर व्यावसायिक कशा पद्धतीने ती भिशी सुरू करतोय, त्याची सुरुवात तो किती रुपयांपासून करतोय, कुठल्या कॅटेगरीमध्ये करतोय, सोनं, चांदी, डायमंड यानुसार त्याची किंमत ठरते आणि त्याप्रमाणे तो तो गिराईक आहे त्याप्रमाणे ती गुंतवणूक करतो.
ओके. सर, या भिशी याच्यामध्ये की सरकारी काही कायदेशीर नियम अटी आहेत का?
खरं वास्तविक पाहता आत्ता राज्य सरकारने या भिशीची मान्यता रद्द केलेली आहे. <clears throat> याच्या अगोदर भिशीला मान्यता होती, परंतु असंच काही गोष्टी घडल्या आणि म्हणून त्यांनी ती मान्यता रद्द केली. त्यामुळे कायदेशीर बाबींमध्ये जर तुम्ही जाल तर तशा कायदेशीर बाबी काही नाही आहेत. याच्यातला सर्वात कायदेशीर बाबी म्हणण्यापेक्षा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे ती विश्वासार्हता. याच्यामध्ये विश्वासार्हता हाच खरा दागिना आहे.
सर, गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करताना कोणती कागदपत्रे तपासावीत की पुढे जाऊन त्यांच्या काही अशा गोष्टी लक्षात घ्याव्यात?
नाही, कागदपत्र म्हणण्यापेक्षा ज्या ठिकाणी तुम्ही ही गुंतवणूक करताय त्या ठिकाणी तो जो व्यवसाय करणारा माणूस आहे तो माणूस तिथे किती वर्षांपासून व्यवसाय करतोय, त्याचं जे दुकान आहे, त्याची जी आस्थापना आहे ती भाडेतत्वावर आहे का स्वतःच्या मालकीची आहे, त्याचं शॉप ॲक्ट लायसन्स आहे का, आणि सर्वात महत्त्वाचं त्याने GST number काढला आहे का, तो तुम्हाला रितसर त्या पद्धतीने व्यवहार करतोय का, हे बघून जर गुंतवणूक केली तर शक्यतो फसवणुकीची शक्यता याच्यामध्ये खूप कमी आहे.
ओके. अशा प्रकारचे गुन्हे होत राहतात, तर अशा वेळी म्हणजे एका गुंतवणूकदाराने काय काळजी घ्यावी की आपण यात एवढं मोठं म्हणजे हळूहळू रक्कम जमा करून ते जेव्हा पैसे त्याच्यात गुंतवतात तर काय काळजी विशेष घेतली पाहिजे?
हेच म्हणतोय मी की जेव्हा तुम्ही एखादा गिराईक, एखादा नागरिक जेव्हा त्या ठिकाणी जातो आणि तेव्हा हे बघा, तो जेव्हा जातो तेव्हा तो कोणाच्या तरी इन्फ्लुएन्सनी जातो, कोणाच्या तरी रेकमेंडेशननी जातो, बरोबर आहे, किंवा मग तो नागरिक, ते गिराईक जे आहे ते परंपरेनुसार तिकडे येत असतं, मग त्याप्रमाणे तो तिकडे ती गुंतवणूक करतो. नवखा जेव्हा जातो तेव्हा नवख्याने ही काळजी घ्यायची की इथे मी गुंतवणूक करतोय, मग इथली कागदपत्र जे तुम्ही मगाशी म्हणालात इथली ते सगळं व्यवस्थित आहे का, मी इथे गुंतवणूक करू शकतो का, याच्याने मला काही धोका नाही ना, मग त्याची ती गुंतवणूक सुरक्षित राहील की त्याला तो त्रास होणार नाही.
ओके. सर, भिशी म्हणजे खाजगी सावकारी होत चालल्यासारखं वाटतंय का?
नाही नाही नाही, अजिबात नाही. खाजगी सावकारी हा विषय वेगळा आणि भिशी हा वेगळा. खाजगी सावकारी ही तुम्ही घरात नाही करू शकता, खाजगी सावकारी ही तुम्ही रस्त्यावरही करू शकता. भिशी तसं नाही आहे. भिशी ही ऑथेंटिक दुकानामध्ये जाऊन केली जाते, त्याच्यासाठी ती आस्थापना लागते, तिथे तुम्ही जाऊन ते पैसे त्या दुकानातच द्यायचे, तिथून त्यांची रिसीट घ्यायची, ती भिशी. खाजगी सावकारीमध्ये टक्केवारीला मर्यादा नसते, कोणी 5% करतं, कोणी 8%, कोणी 10%. तसं भिशीचं नसतं. भिशी ही टक्केवारीवरती नाही चालत, तर भिशी ती गुंतवणूक 11 महिन्यांनंतर 1 महिना जो आहे ज्या रकमेचा असेल त्या रकमेला तो फायदा दिला जातो आणि त्यानुसार त्याची ऑर्डर निघते, असं आहे.
सर, अशी धायरीचं एक प्रकरण बाहेर आलं म्हणून, पण अशी खूप सारी प्रकरणं होत राहतात, तर अशा वेळी सरकारकडून काय पावले उचलले गेली पाहिजेत?
नाही, आता बघा, याच्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे की सरकारने जसं आत्ता बंदी आणली आहे, बरोबर आहे, तसं सरकार याच्यामध्ये डिरेक्टली आत्ता इन्व्हॉल्व होऊ शकत नाही. पहिली स्टेप जी आहे ती पोलीस स्टेशन. जर तुमची एखाद्याची फसवणूक झाली तर ह्याला तुम्ही पोलिसांकडे न्याय मागू शकता, दाद मागू शकता, पोलीस त्यानुसार त्या व्यक्तीवरती कारवाई करू शकते, बरं का. आणि राहता राहिला राज्य सरकारचा विषय, तर राज्य सरकारने काही योजना आणलेल्या आहेत, त्या थेट राज्य सरकारच्या नाही आहेत, तर त्यांनी त्याच्यासाठी काही जणांना टाईप केलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून तुम्ही सोनं त्यांच्या माध्यमातूनही गुंतवू शकता जर तुम्हाला तसं जायचं असेल तर.
सर, परत ऑनलाईन भिशीचं पण प्रमाण आजकाल म्हणजे डिजिटली किंवा ऑनलाईनवर खूप सारे व्यवहार होताना दिसतात, त्या भिशीचं पण प्रमाण वाढलेलं आहे.
नाही, मी म्हणजे माझं हे मत आहे की ऑनलाईन याच्यामध्ये कोणीही जाऊ नये.
कम्युनिकेशन आणि तिथली वास्तवता ही तुम्हाला ऑनलाईन कळत नाही, त्याच्यामुळे ऑनलाईनवरती फसवणूक होण्याची शक्यता दाट असते. कारण का आता आपण एकंदरीत बघतोय सगळे सायबर गुन्हे जे घडत आहेत ते सगळे ऑनलाईन घडत आहेत. त्याच्यामुळे तिकडे न जाता संबंधित आपण कुठे पैसे गुंतवतो आहोत हे आपल्यासमोर तर ते झाला व्यवहार तर तो फार चांगला असतो.
गुंतवणूक करणाऱ्या लोकांना काय आव्हान कराल एकूणच हे प्रकरण बघता?
हे बघा, मी तर पहिले असं म्हणेन की गुंतवणूकदाराने त्याच्या त्याच्या कपॅसिटीनुसार गुंतवणूक करावी. गुंतवणूक करताना पुन्हा एकदा माझा पुन्हा भर याच्यावर राहील की तिथली वास्तविकता आणि तिथली विश्वासार्हता ही जोपासली जातीये का ह्याचं त्यांनी भान ठेवावं आणि ह्याची त्यांनी खातरजमा करावी आणि मग त्याप्रमाणे त्या भिशीमध्ये गुंतवणूक करावी. भिशी हा पर्याय खूप चांगला आहे, वाईट नाही. परंतु आता राज्य सरकारने त्याला बंदी आणल्यामुळे आता बऱ्याच ठिकाणी भिशी चालत नाही. पण याचा अर्थ भिशी ही वाईट आहे अशातला भाग नाही.
सर, एक प्रश्न असा अजून की याबद्दल सरकारच्या काही योजना आहेत का?
सरकारने बॉन्ड आणलेले आहेत, गोल्ड बॉन्ड ज्याला म्हणतात, आणि ते गोल्ड बॉन्ड जे आहेत ते त्यांनी बँकांच्या माध्यमातून ते नागरिकांना देतात. नागरिकांना जर का अशा भिशीमध्ये जायचं नसेल तर ते सुरक्षिततेच्या दृष्टीने आणखीन एक असं करू शकतात की बँकेला टाईप करून बँकेच्या माध्यमातून ते गोल्ड बॉन्ड घेऊन ते तुम्ही पैसे गुंतवू शकता की ज्याला सरकारची जबाबदारी आहे. कारण का तर ते राज्य सरकारच्या अंडर केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी नागरिकांची सुरक्षितता आहे ती आणखीन चांगली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तोही एक उपाय आणि पर्याय चांगला आहे. परंतु मी पुन्हा एकदा असं म्हणेन की भिशीमध्ये जर फसवणूक झाली असेल तर ती फसवणूक ज्यांच्यामार्फत झालेली आहे त्यांना कायद्याचं आंदण मिळत नाही, त्यांना कायद्याला सामोरं जावं लागतं. त्यासाठी त्यांच्यावरती फोर्जरी दाखल होऊ शकते. त्या फोर्जरीच्या अंडर आणखीन पुढे त्याला कलमं आहेत, त्याची व्याप्ती किती आहे, त्या व्याप्तीनुसार त्या व्यक्तीची प्रॉपर्टी सील होऊ शकते. त्याच्या माध्यमातून जे नागरिकांचं देणं आहे ते दिलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे याच्यात घाबरण्याचं कारण नाही. फक्त याच्यामध्ये पोलिसांना व्यवस्थित तपास करायला लावून त्यानुसार ह्याच्यानुसार कारवाई करायला पाहिजे.
भिशी ही काही सरकारी मान्यता नसली तरी तुम्ही तुमच्या विश्वासार्हतेवर तुम्ही त्या ह्याच्यात सहभागी होऊ शकता किंवा गुंतवणूक करू शकता. अशा प्रकारच्या फसवणुकीपासून थांबवण्यासाठी स्वतःच आपण काळजी घेणं फायद्याचं ठरू शकतं. धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. अशा प्रकारच्या गुंतवणुकीमध्ये आपली फसवणूक होऊ नये म्हणून गुंतवणूकदारांनी स्वतः स्वतःची काळजी घ्यावी. सरकारी मान्यता नसली तरी तुम्ही तुमच्या असणाऱ्या त्या व्यक्तीबद्दलच्या विश्वासार्हतेवर तुम्ही अशा प्रकारची गुंतवणूक करू शकताय. अशा प्रकारच्या फसवणूक टाळण्यासाठी आपण स्वतःच स्वतःची काळजी घ्यावी.